शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शेगावचे गजानन शिर्डीचे साई, रावांचे नाव घेते यांची आई. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, रावांचे प्रेम माझ्यावर सदैव राहावे. संसारात स्त्रीने नेहमी असावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी असावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, राव आले आयुष्यात म्हणून आहे मी आनंदी. मेहंदीच्या रंगाने रंगले दोन्ही हात, मेहंदीच्या रंगाने रंगले दोन्ही हात, रावांना देईन मी पदोपदी साथ. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी. मोगऱ्याच्या फुलांचा मस्त सुटलाय सुगंध, मोगऱ्यांच्या फुलांचा मस्त सुटलाय सुगंध, रावांसोबत मिळाला जीवनाचा आनंद. उखाणे जर आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.